आपण पाहत आहात press media live. क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली महाराष्ट्रातील आघाडीची वृत्तसंस्था व क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली महाराष्ट्रातील पहिली डिजिटल मीडिया प्रेस मीडिया लाईव्हचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा सांगली येथे दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3 ते 5 या वेळेत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत पुणे न्यूज एक्सप्रेस. यावेळी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांची सामाजिक संस्था, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, दिव्यांग शाळा, हायस्कूल, विद्यापीठ यांची विशेष निवड करण्यात आली आहे. नावे खालीलप्रमाणे: अतिग्रे तालुका हातकणंगले येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांची राष्ट्रीय आदर्श विद्या मंदिर पुरस्कार 2025साठी निवड. भोसरी, जिल्हा पुणे येथील श्री अमरदीप नाजूकराव धांडे यांची युवा उद्योजक पुरस्कार 2025साठी निवड. मिरज येथील आसान वधूवर सूचकचे संस्थापक मानस सलीम याकूब शेख यांची राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार 2025साठी निवड. चोकाक तालुका हातकणंगले येथील मानस श्री अविनाश सहदेव बनगे यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2025साठी निवड. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील पत्रकार भरत शिंदे यांचे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार 2025साठी निवड. रुकडी तालुका हातकणंगले येथील बाबासाहेब धनपाल कापसे यांची आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार 2025साठी निवड. चोकाक तालुका हातकणंगले येथील गुरुकुल विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजची महात्मा फुले आदर्श विद्यालय पुरस्कार 2025साठी निवड. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील श्रुती अक्काताई सहदेव शिंदे यांची सावित्रीबाई फुले आदर्श नागरिक पुरस्कार 2025साठी निवड. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील प्रवचनकर्ते मान बाबासाहेब दत्तात्रय शिंदे यांचे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2025साठी निवड. मिरज येथील प्रसिद्ध उद्योजक मान मोहसिन शिकलगार यांची महाराष्ट्र उद्योग सन्मान पुरस्कार 2025साठी निवड. मिरज येथील जाहीर अहमद बशीर अहमद मुजावर यांची प्रतिष्ठित समाजपोषण पुरस्कार 2025साठी निवड. सांगली येथील माजी नगरसेवक फिरोज पठाण यांची मौलाना अबुल कलाम आझाद पुरस्कार 2025साठी निवड. इचलकरंजी येथील गोरखनाथ सदाशिव चिखलकर यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार 2025साठी निवड. इचलकरंजी येथील बांबू रिसर्च फाउंडेशनचे फाउंडर पाटलोबा पाटील यांची राष्ट्रीय बांबू उद्योजक गौरव पुरस्कार 2025साठी निवड. दत्तवाड तालुका शिरोळ येथील धोतीराम कल्लाप्पा धुमाळे यांचे राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार 2025साठी निवड. इचलकरंजी येथील मैत्री परिवार बहुउद्देशीय संस्थेचे कोहिनूर रत्न पुरस्कार 2025साठी निवड.
इचलकरंजी येथील श्रेय ओल्ड एज केअर सेंटर या सामाजिक संस्थेची इचलकरंजी भूषण पुरस्कार 2025साठी निवड. कोल्हापूर येथील इंडियन पोलीस मित्रमंडळची राष्ट्रीय सेवा गौरव पुरस्कार 2025साठी निवड. इचलकरंजी येथील भमचिक फाउंडेशन या सामाजिक संस्थेची पद्म पुरस्कार 2025साठी निवड.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.